जय भीम, जय संविधान. मी संजय बोर्डे, आपण बघत आहात loknayaknews. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीच्या निमित्ताने नाशिक येथे अनिलभाई गांगुर्डे यांच्या वतीने व कार्यकर्त्याच्या वतीने यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी असा ठराव मांडण्यात आला.
क्रांतीसूर्य अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज आम्ही नाशिकमधील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी अण्णाभाऊ साठेंना अभिवादन केलं व आज अनेक ठिकाणी नाशिक शहरामध्ये ठिकठिकाणी मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. मी अण्णाभाऊ साठेंना तमाम आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, त्याचप्रमाणे नाशिक शहरातील रिपब्लिकन पक्ष असेल व अन्य पक्षांच्या वतीनं मी अण्णाभाऊ साठेंना भावपूर्ण अशी श्रद्धा आदरांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठेंना मी अनिल गांगुर्डे एकोणावीसशे एकोणनव्वद पासून अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी सातत्यानं मागणी करीत असून अण्णाभाऊ साठेंना येत्या वर्षात भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी मी व माझ्या कार्यकर्त्याच्या वतीनं मागणी करीत आहे. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.